मंडळी, सर्वांचे स्वागत. आज एक जबरदस्त अशी अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. नुकतीच YS creation या यूट्यूब चॅनलवर एक जबरदस्त अशी शॉर्ट फिल्म रिलीज झालेली आहे.
बेपनाह तबाही के बिना अमन नहीं हो सकता. जितनी ज्यादा तबाही, उतना ही अमन. अंत करीब है, बहुत.
यार डी भाई, किधर था तू? दिखाई नहीं दे रहा. मार्केट डाउन हो गया है क्या?
आणि खास आनंदाची गोष्ट म्हणजे ही short film hindi भाषेत आहे. या शॉर्ट फिल्ममध्ये पालघरची सुप्रसिद्ध अशी ॲक्टरिस हिरोईन दर्शना झिरवा हिने हिरोईनचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या शॉर्ट फिल्ममध्ये योगेश शेलके हा हिरोचा रोल करताना आपल्याला दिसून येणार आहे. असातच पालघरचा कॉमेडियन आणि सर्वांना हसवणारा असा सर्वांचा चाहता मिस्टर अलीबाबा हा या शॉर्ट फिल्ममध्ये
यार डी भाई, किधर था तू? दिखाई नहीं दे रहा. मार्केट डाउन हो गया है क्या?
खलनायक याची ऍक्टिंग करताना दिसणार आहे. आणि पालघरचा सुप्रसिद्ध तो सिंगर पण आहे, कॉमेडियन पण आहे आणि शॉर्ट फिल्म सुद्धा भरपूर बनवतो असा सूरज कवले, या सूरज कवलेचा एक बिझनेसमॅन म्हणून रोल या शॉर्ट फिल्ममध्ये आपल्याला बघावयास मिळेल. ही शॉर्ट फिल्म बघताना तुम्हाला खूप आनंद येईल आणि असे डायलॉग, जबरदस्त अशी ऍक्शन या शॉर्ट फिल्ममध्ये तुम्हाला बघावयास मिळेल. तुम्ही एकदा नक्की YS creation या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि नुकताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे. ही शॉर्ट फिल्म पूर्ण बघण्यासाठी आजच त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून साईडची बेल आयकन पण दाबून ठेवा, जेणेकरून ती शॉर्ट फिल्म अपलोड झाल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि ती शॉर्ट फिल्म बघता येईल. हे सुंदर असं चित्रीकरण आणि एडिटिंग परेश पाटील या मित्राने केलेलं आहे आणि जबरदस्त अशी चित्रीकरण किंवा शूटिंग या शॉर्ट फिल्ममध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. असे खूप सारे कलाकार या शॉर्ट फिल्ममध्ये आपल्याला हसवताना दिसणार आहेत, फायटिंग करताना दिसणार आहेत आणि सर्वांना आनंदाने हसवणारी अशी ही शॉर्ट फिल्म आणि ॲक्शन दाखवणारी अशी ही शॉर्ट फिल्म.
YS creation या यूट्यूब चॅनलची लिंक मी या माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो तुम्ही अजूनही या शॉर्ट फिल्मचा ट्रेलर बघितला नसेल तर या चॅनलवर जाऊन ट्रेलर बघून घ्या आणि माझ्या व्हिडिओमध्येही तुम्हाला ट्रेलर थोडक्यात बघावयास मिळाला असेल. आणि ही शॉर्ट फिल्म लवकरच तुमच्या भेटीसाठी येत आहे. सो ही शॉर्ट फिल्म आल्यानंतर नक्की सर्वांनी बघा आणि भरभरून प्रतिसाद द्या, सपोर्ट करा. धन्यवाद.